नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय झालं, आज लाईन नाही पा. सकाळपासून वारं वावधन चालू आहे.
दुपारा एक फटकार बी येऊन गेलं पावसाचं.
हा, तर त्याच्यामुळं जर चेहरे काळे दिसू राहिले.
काळे म्हणजे लाईटच नाहीये ना, ते वाऱ्यानं लाईट कुठे टिकू राहिली?
अंधार आहे ना.
तर आमचा एक फोन आहे व्हिडिओ काढायचा, त्याच्यात बी चार्जिंग नाही.
तर आम्ही आता दुसऱ्या फोन मध्ये काढू राहिलो.
सोनूच्या मम्मीचा फोन आहे हा, त्याच्यात क्वालिटी खराब येते जरा, तर आजच्या दिवस ऍडजस्ट करा. तर झालं काय, आम्ही काही गॅस भरेल नाही.
आता अन्नच पडन भरून.
हा, आणि या वाऱ्या वावदानामुळं लाईन गेली तर मग शेगडीवर बी स्वयंपाक होईना.
किती दिवसाचं सांगू राहिलो ना तुम्हाला गॅस भरून आणा म्हणून.
तर आता याय ना अंधारातच स्वयंपाक करणं लावला पा चुलीवर.
ते बी असं झाकून ठेवायला लागतं, नाही तर वरून बघा तुम्ही असं वाढणार कुदलं की लगेच सगळं काळं पडायचंच काम आहे चपात्यामध्ये.
हा.
आता एक सलाबचं घर बांधलं म्हणून आहे रीत पाहिलं नीतच करणं खाणं होतं.
मग असं काळं खात होत्या तुम्ही?
मग आता काय करावं, त्याला बिनीलाची गोष्ट होती तेव्हा.
हो, आता असं फुटका असं का ते तुम्ही सांगू राहिले मला.
बंगदारचं स्वयंपाकाचं फुटकच होतं.
तसंच होतं ग, गरिबी नाचरीचं.
काय गरिबी होती.
गरिबी होती तेव्हा.
पण आता किती परेशानी, तिकून इकडे या, अंधाराचं करा, काही दिसून नाही राहिलं काही नाही.
झालं मग आता महिना 2 महिने आता ते घर बांधलं मग वाडा बांधला तर मग काय यायचं काम आहे?
तर म्या सोनूच्या मम्मीला काय म्हणलं होतं की आज आता अंधार आहे, लाईन नाही, तर तुम्ही काय करा की खिचडी करा सोपी ओपी.
मी शेतातून आले आणि मीच पीठ भिजत इथं.
हा, तर मग याय ना पीठ अगोदर भिजवेल होतं, तर मग चपात्या करणं आल्याच आता.
आता काही चटणी मटणी संग खाऊन घ्यायची सोनू पप्पा.
बेसन करू राहील ना.
बेसन आता हे जर वारं वाढलं तर बेसन बी नाही करणार.
मिरच्या तळू.
हाय ना मग आपलं डोळावाशे भुकटा.
हा, डोळ्यावाशी भुकटा, थोड्या मिरच्या तळू आणि जर वेळ असला तर बेसन बी करू.
चालतं. तर आज आता अंधारातच चालू आहे पा स्वयंपाक.
भाजली पासून ते पकोडी.
भाजली.
टाका.
भाजली.
हा. ताबडतोब भाजन आता तवा तापला.
हा, पहिल्या चपातीला तवा तपेल नव्हता. तर आता उद्या आम्ही चाललो पा संभाजीनगरला.
उद्या सकाळी चाललो आम्ही.
काय झालं तर मागच्या वेळेस गेलतो ना आम्ही सृष्टी हॉस्पिटलला.
हा.
ते बाळाच्या मेंदूत पाणी सांगेल होतं ना, तुला माहित नाही का?
माहित आहे मला पहिले.
3 आठवड्यानं बोलवलं होतं. मागच्या महिन्यात 11 तारखेला गेलतो आम्ही त्याच्याकडं.
हा.
तर आता परत जातो एकदा आणि डॉक्टरला दाखवतो आहे ना.
हा, या या जा.
हा, तर एकदा जाऊन येतो आम्ही.
आता काय माहिती काय सांगते परत.
आता काय सांगते काय माहित. भोकरदनला चेक केलं तर सोनोग्राफीत तवा 8 पॉईंट पाणी होतं.
तिकडं केलं सांगितलं.
तर 10 सांगितलं होतं, तर डॉक्टर म्हणी कमी बी होऊ शकतं आणि वाढू बी शकतं.
कमी होऊ शकतं. आपण नंतर सोनोग्राफी करू 3 आठवड्यांनी.
तर कमी व्हायला पाहिजे.
सगळ्यालाच वाटतं आता कमी व्हायला पाहिजे.
हाव ना.
आता ते देवाच्याच हातात.
आता कोणाला चांगलंच व्हावं वाटतं.
बरोबर आहे.
एवढ्या बार चांगलं झालं की झालं.
व्हिडिओची क्वालिटी आज लयच खराब आहे मंडळी.
पण जाऊ द्या आता, सबदून घ्या कसं तरी.
जे फोनला टॉर्च राहते का,
त्या स्टॉकच्या उजेडान स्वयंपाक चालू आहे आणि व्हिडिओ पण चालू आहे.
आणि त्याच टॉर्चच्या उजाडानं व्हिडिओ बी चालू आहे.
व्हिडिओ बी चालू आहे.
एक कमेंट आली होती की डिलिव्हरीची तारीख काय सांगेली?
15 जून सांगितलेली आहे.
हा,
तर आता या 15 तारखेपासून एक महिना बाकी.
एका महिन्याच्या आत आता डिलिव्हरी आहे समजा.
हा, एक महिन्याच्या आत होईल, म्हणजे तारखेवरच नाही, माझ्या पण लक्षात नव्हती अशी लगे बरोबर तारीख, मग मागं पुढे झालेली माझी तारीख.
म्हणजे
म्हणजे अशा 8-15 दिवस शिल्लकच टाकलेली गेलेली सोनोग्राफी मध्ये.
अच्छा, तर असं समजू शकता तुम्ही की
एका महिन्याच्या आत माझी डिलिव्हरी होईल.
1 जूनच्या आसपास.
हो,
बरोबर आहे. तर एका महिन्यानं डिलिव्हरी होईल.
एवढाच महिना आता.
हा, तेवढ्या अंधारात बी पोळी चांगली फुगली बा.
हे पा,
सोन्याची मम्मी लाट राहिली.
बत्तीच मोठी केली पण.
<laughs>
मोठी झाली.
हा,
करा आता आजच्या दिवस अंधारात आबडधोबड. मला लई दिवसाची गॅस भरून आणत सांगू राहिले या.
पण ते काय होतं, लाईट राहती मंडळी, मग त्याच्यामुळं जास्त ते यांचे टेन्शन घेत नाहीये. लाईट राहती, स्वयंपाक होतो. अशी परेशानी पहिली वेळेस झाली. आता उद्या बरोबर आणते ते गॅस भरून. हा चालू,
आता वाऱ्या वादनाचे दिवस आहे, आता इथून पुढं असंच आहे, लाईन राहणार नाही काही नाही.
इथे यायचं कामच नाहीये.
पहिला गॅस भरून आण तुम्ही आता उद्या किंवा परवा.
उद्या परवा, उद्या तर आपल्याला जायचंय सकाळीच, पण परवा टाका.
वारं वावदन तर आहेच आणि त्याच्या संग वाननेर बी.
आत्ताच कुदलं होतं एक वाननेर.
वर वाननेर कुदलं ना त्या पत्राचं काळं पडतं पा खाली.
हा, आणि ते मग कच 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 लागतं.
ते धुकणं ना धुकणं पत्र काळे व्हायले.
2-3च पोळ्या राहिले सोनूच पप्पा आता.
बर,
मी काय करते, बेसनाचं सामान काढून आणते, म्हणजे पटकन होऊन जाईल.
हा,
तुम्ही या.
हा हा, जाय तू.
हा हा, हे झाकू झाकू ठेवा आपण.
आण तू, मीठ टाकते पोळ्या.
हा, असं व्यवस्थित.
हा,
मी आणते लगेच असून झोपा सगळं.
हा, तीन एक पोळ्या राहिले समजा आता या.
हा, त्याला आहे ना त्या ह्या मिरच्या बी तळायच्या आपल्याला.
तेल आण.
हा, कॅटली इथंच आहे ना, ते तेल काढून आणू मोठ्या कॅटलीतून.
नाही असलं एकदाच राहू दे ना मग.
हा, थांबा थांबा, नाही तेल काढून आणू. मातीला माती व्यवस्थित टाकली तर.
काय झालं, मोठी झाली का?
हा, मोठी होऊ राहिल्या म्हणलं, मोठ्या मोठ्या करून घ्या पटकन.
घ्या करून आजचे दिवस मोठ्या झाट्या, फक्त भाजा त्याला व्यवस्थित आहे का नाही,
वेड्या वाकड्या कशा बी मग. हा,
हा
थोडं जास्त भाजा,
हे आमच्या लहान आहे ना मिरच्या आणून द्या बाबा.
कारण आता बारीक बारीक करताना कवर खेळत बसता अशा अडचणीच्या टायमाला.
तेच ना, पटकन त्या घरात कधी जाईन आणि कधी नाही आज झालं मला.
बरोबर आहे.
मला तर उठता येत नाही आणि बसता येत नाही लवकर.
हा, सोनूच मम्मीला जास्त त्रास होऊ राहिला बरं आता उठा बसायला,
आणि त्याच्यात तीनदा आहे मला उठ बैस म्हणते.
आरामानं उठा जायला. त्या पहा असं आहे.
असं आहे म्हणजे आता असंच आहे.
हा
आणते मी हा, लगेच आले.
हा, आण मोठा मोठा कर्मा हो.
हो.
हा.
मोठ्या मोठ्या घेतलं जरा मायना आहे ना.
हा, जरा.
हे एका हा उंडा संपून जातो.
हा, हे तेवढीच राहिली आता.
हा, तेल लाव फक्त त्याला चांगलं.
हा हा.
काय करती मग?
आता काय आहे मग, आता अंधाराचं काय सुचत?
बरोबर आहे.
दिसत नाही आता मला बराबर.
बरोबर आहे. काय करती? परत फसली का काय?
फसली परत आता.
पीठ घ्यायचंय का?
हा, पीठ लावायला लागतं.
हा, ही काढली मी परत घे. या पा मंडळी, ह्या अशा डाकत्या बरं चपात्या. काय करणार आहे माय, मायला बी सुचत नाही लय.
हे वाऱ्या वाजानच कसं राहतं, भरा भरा जाळ लागतो, दुखून होतं.
बरोबर आहे. हा.
आली.
आली मग फोन चार्जिंगला आणि इकडचं लाईट करून नाही लागलं मग.
ह्यो लाईट लावायला लाव बरं बाबाला मग.
लावा लाव पटकन होय. देवानं ऐकलं बापा.
चांगलं झालं बाबा.
लाईन आली.
लई ना आली माझी रे गेली आता.
हा, आत्ताशी आली बापा लाईन. हा हा.
लागला लागला.
लागलं लागलं. आता मला खरं सांग मा, समजा तू नसती आमच्या मधी तर हा.
मग दैन झाली असती तुमची आता. आता दैन झाली असती.
सोनूच मम्मीला काही सुधारतं का?
नाही, आता सारं काम मीच करते.
मग म्या दिलं असतं भो तिला तिच्या मायराला हाकलून.
हा, तिच्या माहेरा तिची बहीण येऊ राहिली ना.
काऊन मग तिची बहीण चालती त्याला न ही नाही चालली नसती का?
डबल डबल बाळात पण नाही जमत, आपल्या आपल्या देव्या राहते, आपलं आपलं हे राहतं.
नाही, समजा इथं करायलाच कोण नसतं तर मग तिच्या मायनं केलं नसतं का बाळात पण?
हा, मग मग केलंच असतं कसं बी लजिती फजितीनं.
मग
मग थोडं टाकून द्यायला जात होतं.
बरोबर आहे. काय होतं मंडळी, मागं नाही का जळालेली पोळी मायला दिली, मायला दिली, ह्या असा जाळ चालू राहतो तर मग त्या डाग त्या चपात्या आहे ना मग.
हा, मग जळते ते.
म्हणून जळल्या होत्या त्या. तर असं थोडंफार ऍडजस्ट करून घ्यायचा. हे असं जाळ लागतो कधी कधी ढाना ढाना. चांगलं झाकून टाक. याच्यावर आपण हे झाकण ठेवू आहे ना.
हा, वजन.
पप्पा, मम्मी म्हणे की भाजी इकडं, हे बेसन इकडं करायचं तिकडं.
तिकडंच करू मग, आहे ना बेसन?
हा, तिकडेच करा बेसन आता.
तर मायच्या झाल्या पहा पोळ्या. शेवटची चपाती चालू, एवढी टाकून हे घेऊन येतो तिकडं हो.
हा. हा.
ठीक आहे. तर मंडळी, बरं झालं देवानं ऐकलं, लाईन आली.
लय दैन चालली होती आमची तिकडं, बेसन बी करू वाटत नव्हतं, पण म्हणलं आता बी बेसनच करा, कारण की जायची तिची काही गॅरंटी नाही राहील म्हणून, ती जाऊ शकते बरं.
हाव, कारण वारं चालू आहे.
चालू आहे, पण थोडं वारं जरा कमी पडलं तर ती आली बिचारी.
तर सोनूच्या मम्मीने इकडं बेसनात हळद टाकली इकडं तेल टाकलं.
आणि
टाक तेल किती मोठं.
कढई तपली, आता तिथं 3 पळ्या तेल टाकून घेते.
हा, शॉर्टकट मध्ये आणणार आहे आज. लईने तवरकच जेवून बी घ्यायचं आहे का नाही?
बरोबर आहे. नंतर अंधारच्या अंधार काही सुचत नाही अंधारामध्ये. तेल चांगलं गरम होऊ राहिलं बघा तिकडं, तोपर्यंत मी याला कालून घेते सोनूच पप्पा.
हा,
शॉर्टकट मध्ये नाही, पण आम्ही असंच बेसन करत असतो कालूनच.
आज गडबड सडबड आहे ना पण.
पण आज असं लगे व्यवस्थित नाही एवढं, जसं आलं तसं पटपट पटपट करून घ्यायचं, खाऊन घ्यायचं पटकन.
आणि झोपून राहायचं.
लगे झोपाचं कशाला, लाईट जर गेली झोप बी येत नाही, पण जेवून घ्यायचं उजाडा आजाडाचं.
तर लवकरच झोपू ना, उद्या सकाळीच जाणं आहे आपल्याला.
हो बाई, 6 वाजता उद्या 6लाच जाणे आहे ना,
किती वाजता? हा, 6. तेव्हा आपण 8 वाजेला पोहोचू, 9 वाजेला तिथून निघून 10ला नंबर लावू.
म्हणजे आपल्याला उद्या सोनूच बाप्पा आपल्याला उद्या 5लाच उठणं लागत, आंघोळी ते करणं म्हणल्यावर आवरणं.
हम्म. हाव हाव हाव,
चल मग पटकनच झोपलेलं बरं. उद्या सोनू आणि त्याची आजी राहीन बघा घरी, मिस्त्री बी आले त्याच्या हाताखाली ते देते मग.
बरोबर आहे. तेल गरम झालं आता आपलं.
जास्तच गरम झाला बघा सोनूच बाप्पा, त्यात मोहरी टाकते मी, उडाली मोहरी, जिरं,
लसूण, कांदा,
सगळं पटपट आहे बाई.
मिरच्या.
तर का बाजूला पटकन.
चालू करा आता शेगडी.
परत शेगडी बी चालू करून दिली आता.
तेल लय तपलं होतं म्हणून बंद केलं तिनं.
हा तेल जास्त तपलं होतं बघा, सारखा बाजूला तुमचं तेल छान हलवून घेते. वास आला पण हा जिरं मोहरीचं छान.
हा, मिरच्या रंगीत आहे कारण
नाही रंगीत नाही, हिरव्या मिरच्या सोनूच बाप्पा.
लाल कस काय?
अहो मग ते थोड्या लाल झाल्या ना, अशा रंगीत म्हणते का रंगीत.
आम्ही बाजाराला नव्हतो गेलो ना या आठवड्यात.
2 बाजाराला नाही गेलो आम्ही, ऍडजस्ट करून घेतलं, म्हटलं जाऊ द्या आता.
हा,
आता एका बाजाराला गेल्यावर आम्हाला बटाटे कांदे सगळंच आणायचं, लसण आहे घरचा.
बरोबर आहे.
कांद्याचाच जास्त वापर राहतो, पण कशात बी कांदा, कशात बी कांदा, कांदा लई लवकर संपत.
मग शिल्लक आणायचा ना कांदा,
5 किलो आणले होते सोनूच पप्पा, तरी संपले.
तरी संपले.
मला असं वाटतंय तळलं.
तळलं का?
हो.
कलर आला का? हॅलो जरा 2 मिनिटं हॅलो टाक. लय बी जाळण्यात मजा नाही आहे ना?
नाही.
पोळ्या.
आण ना इकडं, आण ना.
आणून ठेवा राहते इकडं पटकन. झाकून पाकून ठेवून द्या. बरं झालं ते.
तेल टाक.
हा, दे टाकून हे तेल उरलेलं बेस ना, त्यातलं कचरं गिचरं पाय त्याच्यात.
वरून.
आणि ह्या मिरच्या बी तळून आणल्या माय ना.
आता लगेच आम्ही जेवायला बसणार आहे गरम गरम.
हा, लगेच जेवून घ्यायचं, भूक लागली आता आहे ना.
मीठ टाकलं मी सोनूच्या पाय ना.
तो मीठ टाकेल होता अगोदर.
मग तसंच राहतं, गडबड गडबड करायला गेलं ना माझ्याकडे लक्षात राहत नाही आता.
हा, म्हातारी झाली तो आता, बुद्धी भ्रष्ट झाली.
म्हातारा माणूस नाही सोनूश पप्पा, टेन्शन राहतं माणसाला काही.
अच्छा.
आता मला वाटलं लाईट जाईल लाईट जाईल, मला किती पटकन बेसन होईल हे पडलं.
बर.
तर बस झालं, जास्त बी पडतं मग. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, जेवढं गडबड सरबड तुम्ही बेसन किंवा भाजी काही करसाल ना तर तिले चवदार होती.
त्याला माहित नव्हतं, आता माहित झालं.
हे बसून जेव्हा तुम्हाला असं न बोलायचं.
माहित झालं ना आता. तो विचारला ना माहित होतं का नव्हतं, तर माहित झालं आता.
ते बी कमेंट करून सांगा खरंच ताई म्हणून.
हा.
चला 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 आवरावर पटकन जेवून घेऊ.
पावती झालं का बेसन तर?
हो राहिलं सोनूस पप्पा, डुबडुब्या सुटल्या त्याला.
तर असं आहे मग मंडळी, असा गडबड गडबड मध्ये आपण स्वयंपाक करून घेतला आज.
आज ना मला इतकं जीवार आलं होतं बेसनच सामान तिकडे न्यायचं, पण मी यायला म्हणलं आणते. इकडे आली मी, सामान काढलं, लाईट आली, मला इतका आनंद झाला, कारण की लाईटी बगैर काही खरं नाही बरं बाई, अंतरात काहीच सुचत नाही.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.